मैत्री पुस्तकांशी. चला पुस्तकं वाचूया, आपल्या मित्रांशी वाटून घेऊया. साक्षीताई, तुम्ही आज काचेवरली धूळ, मल्हार अरण्यकल्ले यांचा हा पाठ वाचला. काय सांगितलं या पाठामध्ये?
नमस्कार, माझे नाव साक्षी. मी हे पुस्तक हे पाठ वाचलं. ह्या पाठाचे नाव आहे काचेवरील धूळ. ह्याचे लेखक आहेत मल्हार अरणकल्ले. हे मला खूप छान वाटलं आणि ह्याच्यात एक काच आणि एक टेबल असतं. जेव्हा काच जेव्हा असते तेव्हा काचेवर खूप धूळ लागलेली असते आणि टेबलवर काहीच धूळ लागलेली नसते. तेव्हा काचेवर असं का असतं, धूळ काचेवर का असते आणि टेबलावर का नाही? म्हणून एक मुलगा काय त्याला काहीच कळत नाही, हे प्रश्न त्याला पडतो आणि मग तो त्याच्या पप्पाला विचारतो. मग त्याचे वडील त्याला म्हणतात की आपण हे टेबल रोज स्वच्छ करतो म्हणून ह्याच्यावर धूळ नाही आणि आपण ह्या काचेला काही स्वच्छ करत नाही म्हणून ह्याच्यावर धूळ आहे. मग त्याचे वडील असं त्याला सांगतात. मग त्याला कळते की असं असतं का. मग तो म्हणतो की मी पण ह्या काचेला पण मी रोज स्वच्छ करणार. मग ह्याच्या सर्वात लास्टला आहे एक सुविचार दिलेला आहे. ते खूप छान सुविचार होतं आणि ह्याच्यात असं म्हटलं आहे की आपलं मन पण काचेसारखंच असतो, आपण आपल्या मनाला धूळ लागू दिली नाही पाहिजे असं ह्याच्यात दिलेलं आहे. आणि मी ह्या मल्हार अरण्यकल्ले सरांचं खूप आभार मानते की त्यांनी हे कार्ड मला वाचायला भेटलं आणि आमच्या माने सरांचं खूप आभार मानते की त्यांनी मला हे कार्ड वाचायला आणलं. धन्यवाद.
मी पण तुझं फार आभार मानतो की मला सुद्धा एवढं वाचायची गरज नाही पडणार आता ते. तू अतिशय चांगल्या पद्धतीत तुम्ही आम्हाला हे सांगितलं आहे की त्याच्यातली तुमची ओळ मला फार आवडली. कसं काचेवर धूळ बसली की लगेच लक्षात येते की नाही, तशी धूळ आपल्या मनालाही नाही बसली पाहिजे. असं कुठल्या तरी एका पुस्तकात म्हटलं रे, कुणाची तरी आई म्हणते बघा की मनाला नाही आठवण.
राधेमधली आहे ना?
हा, यस यस यस. कोणी?
साने गुरुजी.
साने गुरुजींच्या पुस्तकात त्यांची आई म्हणती, श्याम पायाला जशी धूळ लागण्याची काळजी घेतो की नाही, तशी मनाला धूळ.
सर, तो प्रसंग आठवते मला.
हा हा.
त्याची त्याला आंघोळ करते आणि तो त्याच्या पायाला काही लागेल नाही पाहिजे, तो त्याच्या आईच्या पदरावरून चालत असते ना, त्याची आई म्हणते त्याला.
हां, त्यावेळेस तिची आई म्हणते. तसंच या आज साक्षीने वाचलेल्या काचेवरील धूळ या पाठातून हा एक संदेश बघा. दोन्ही श्यामची आई आणि मल्हार अरण्यकल्ले यांनी ही लिहिलेली कथा असे साम्य दर्शवते. तर तुम्ही खूप छान पद्धतीनं हे मांडणी केली आहे साक्षी, तुमचे अभिनंदन.